तर स्थानिक खासदार स्मिता वाघ यांनी या संदर्भात काय माहिती दिली आपण ती सुद्धा पाहूयात.
गाडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, तर धूर निघत होता, तर लोकांना वाटलं आग लागली म्हणून लोक पटापट गाडी इथं स्लो झाली. स्लो झाल्यानंतर लोकांनी तिथून म्हणजे बाहेर पडले. ते बाहेर पडल्यानंतर इथं टर्न पॉईंट असल्यामुळे त्यांना गाडी लक्षात नाही आली. समोरून दुसरी गाडी आली आणि त्यामुळे त्या पटरीवर जे लोक होते ते सगळे चिरडले गेले. इकडच्या साईडचे लोक होते ती वाचली आहेत. आता इथं स्पॉटवर आल्यानंतर असं लक्षात येतं आहे की जवळपास 11 लोक दगावलेली आहेत. 10 लोकांना म्हणजे त्यांना जखमी असल्यामुळे त्यांना तात्काळ आता पाचोऱ्याला ॲडमिट त्या ठिकाणी करण्यासाठी सगळे ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत.
गाडी कुठली होती?
पुष्पक होती आणि दुसरी जी होती ती के के होती.
आणि त्यांच्या जे संख्या काही कळाली नाही.
जखमीची संख्या जवळपास 10च्या आसपास आहे आणि 11 लोक गेलेले असं आता प्रथम दर्शनी दिसत आहे.
जे 11 लोक गेले
अजून कुठल्याही प्रकारचं म्हणजे ओळख पटलेली नाही आहे.
नाही का? ठीक आहे, ठीक आहे, thank you.
दरम्यान अपघाताची दुर्दैवी घटना अतिशय वेदनादायी असल्याचं ट्विट देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. देवेंद्र फडणवीस हे सध्या दावोसमध्ये आहेत, मात्र तिथे त्यांना या अपघाताची माहिती कळताच त्यांनी या संदर्भात एक ट्विट केलंय. अपघाताची दुर्दैवी घटना अतिशय वेदनादायी आहे. सामान्य रुग्णालय तसंच नजीकच्या इतर खासगी रुग्णालयांना जखमींवर उपचार सुरू आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. ग्लास कटर आणि फ्लड लाईट्स आपत्कालीन यंत्रणा सुद्धा सज्ज ठेवण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून दिली आहे. संपूर्ण स्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत, आवश्यक ती सर्व मदत तातडीनं पुरवण्यात येते अशी माहिती सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मी जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात असल्याचं सुद्धा त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून सांगितलं आहे. स्थानिक नेते गिरीश महाजन आता तिथे घटनास्थळी दाखल झालेत. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. गिरीश महाजन अपघातस्थळी दाखल झालेले आहेत. गिरीश महाजन हे jalgaon जिल्ह्यातूनच येतात, jalgaon जिल्ह्याचं ते प्रतिनिधित्व करतात. मंत्री आहेत गिरीश महाजन. घटनास्थळी ते आता पोहोचलेले आहेत. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. गिरीश महाजन हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. त्यांनी आता स्थानिक प्रशासनासोबत समन्वय साधत तिथल्या बचाव कार्याला वेग दिलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी ॲम्ब्युलन्स आणि इतर गाड्यांचा ताफा तिथे होता. आता गिरीश महाजन तिथे पोहोचलेले आहेत. घटनास्थळी कशा पद्धतीनं बचाव कार्य सुरू आहेत याचा ते आढावा घेतात. त्याचबरोबर स्थानिक प्रशासनाशी सुद्धा ते संवाद साधून या संदर्भात तातडीनं काय उपाययोजना करता येतील याबाबतची माहिती ते घेत आहेत. अनेक प्रवाशांचा यामध्ये मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. आतापर्यंत अधिकृत आकडा 11 सांगण्यात आलेला आहे स्थानिक प्रशासनातर्फे, मात्र अजूनही काही जखमींची संख्या आहे, त्यामुळे हा आकडा वाढू शकतो अशी भीती सुद्धा स्थानिक प्रशासनाकडून व्यक्त केली जाते.